एक पेशंट होता आपल्याकडे, यंगच होता, म्हणजे अराउंड 35-36 एज होतं. त्या पेशंटनी आपल्या हॉस्पिटलमध्ये 90 दिवस काढलेत. 90 म्हणजे रेकॉर्ड ब्रेकिंग पेशंट होतं ते. पेशंट खूप दिवस व्हेंटिलेटर होतं, पण पेशंटचा आपल्यावर विश्वास आणि त्याच्या नातेवाईकांनी की तुम्ही जे कराल ते आम्ही ॲक्सेप्ट करू, आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यातनं खूप प्रोत्साहन मिळालं. कारण की नातेवाईकांचं 90% असं असायचं की त्यांना अर्ध्या गोष्टी माहीत नसायच्या नातेवाईकांना, तर त्यांना पण घरी बसल्या बसल्या यांची सिक्युरिटी असायची की तिथे चालू काय आहे, बरोबर होत आहे की नाही, ते देतायत की नाही, की फक्त आता किती ठिकाणी असं होतं की नुसतं रेमडेसिवीरच्या नावाखाली पाणी, असं खूप ठिकाणी म्हणजे व्हॉट्सॲपवर चालू होतं. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पेशंटच्या नातेवाईकांनी पण विश्वास ठेवला, ते पण खूप मॅटर केलं. तर एक मुलगा होता आपल्याकडे जो नुकतंच लग्न झालं होतं आणि तिथे कोलॅप्स झाला होता लग्नामध्ये आणि तो आला होता आणि आल्या आल्या आपल्याला त्याला ICUमध्ये घ्यायला लागलं होतं. म्हणजे खूप असे इमोशनल मोमेंट्स आपण फेस केले. त्याच्या हातावर अजून मेहंदी होती आणि त्याची बायकोचं वेगळं एक फेज ऑफ माइंड होतं जणू. तर त्या सगळ्यामध्ये सगळ्यांना एक आधार, एक सपोर्टची खूप गरज होती. कारण की प्रत्येकाची स्थिती घरची वेगळी होती. प्रत्येकाला घरून, काही लोकांचे तर घरचे डायरेक्ट फोन उचलणं बंद करून टाकायचे. तर काही आता आपण बरेच पेशंट योजनेच्या अंदर बसवायचा प्रयत्न केला तर ते काही पेशंट डायरेक्ट स्विच ऑफ करून द्यायचे की आता आमचा त्यांच्याशी काहीच संबंध नाही. इतके म्हणजे इतके वाईट परिस्थिती पाहिलेली आपण. आणि अशामध्ये ते पेशंटचं काय व्हायचं की आपल्याच नातेवाईकांनी आपल्यावरती हात टाकून दिलेले आहेत, मग त्यांना कोणीतरी लागायचं बोलायला. तर आपण त्याच्यावरती पण खूप फोकस केलं, कारण की आपल्याला तो अनुभव आला होता.